मोटरसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद, 21 मोटरसायकली जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व भिलवडी पोलीस ठाणे यांची संयुक्त कारवाई. भिलवडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं सांगली जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी मोटरसायकल चोरी करून त्याची विक्री करणाऱ्या एका संशयितास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 21 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी भिलवडी इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिली. एक इसम कदमवाडी ते सांगलीवाडी रस्त्यावर विना नंबर प्लेटची मोटरसायकल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सदर ठिकाणी निगराणी करत असताना एक इसम Hero Honda company Splendor plus मोटरसायकलजवळ थांबलेला दिसला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्यानं स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकानं सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्यास विचारपूस केली असता त्यानं त्याचे नाव सुदीप अशोक चौगुले, वयवर्ष 37, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली असल्याचं सांगितलंय. त्याच्याजवळ असलेल्या मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने काही दिवसांपूर्वी माळवाडी गावातील आठवडी बाजारातून सदर मोटरसायकल चोरी केल्याचं व ती विक्रीसाठी आणल्याचे कबूल केले. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर भिलवडी, पलूस, सांगली शहर, जत, कडेगाव तसेच चिंचणी, वांगी पोलीस ठाणेस मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी भिलवडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आल्यानंतर भिलवडी पोलिसांनी याबाबत सखोल तपासणी केली असता सुदीप चौगुले यानं वेगवेगळ्या ठिकाणी काही मोटरसायकली चोरी केल्याबाबतची कबुली दिली. भिलवडी पोलिसांनी वेगवेगळ्या गुन्ह्यातील आणखी 12 मोटरसायकली सविस्तर पंचनाम्यानं जप्त केलेत. आतापर्यंत त्यांच्याकडून 21 मोटरसायकली जप्त करण्यात आले असून जप्त मुद्देमालाची अंदाजे किंमत 6,63,000 रुपये इतकी आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवर गुन्हेगारी नसून तो आठवडी बाजार, गर्दीच्या ठिकाणी, जास्त वाहनं असलेली पार्किंगची ठिकाणं, बिअर बार अशा ठिकाणाहून मोटरसायकलची चोरी करत असल्याचं निष्पन्न झालं. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, नागेश कांबळे, बसवराज शिरगुपी, संदीप पाटील, अतुल माने, अरुण पाटील, सुशील मस्के, श्रीधर बागडी, सूरज थोरात, प्रमोद साखरपे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, गणेश शिंदे, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंखे तसेच भिलवडी पोलीस ठाणेकडील भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhagwan Palve, police head constable Mahesh Gaste, Pravin Sutar, Bhausaheb Jadhav, Dheeraj Khude, Santosh Jadhav, Rohit Mane, Sohel Shaikh, Sumit Khot, Ganesh Shinde, Prakash Patil, Arvind Koli आदींच्या पथकानं ही कारवाई केली. भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत पोलिसांची आजपर्यंतची त्यांची ही सर्वात मोठी कारवाई असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाणे करत आहे.